50व्या Kolhapur परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेची आज सांगता झाली. त्यामध्ये Kolhapur आणि सातारा जिल्ह्याला सर्वसाधारण विजेतेपद विभागून देण्यात आलं. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या उपस्थितीत विजेत्या खेळाडूंचा गौरव करण्यात आला.
29 नोव्हेंबर ते आज 4 डिसेंबर या कालावधीत 50वी Kolhapur परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा पार पडली. Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर इथल्या 1200पेक्षा अधिक पोलीस कर्मचाऱ्यांनी या क्रीडा स्पर्धेत सहभाग घेतला. आज या स्पर्धेची सांगता झाली. 7 सांघिक खेळ प्रकार आणि 12 वैयक्तिक खेळ प्रकारांमध्ये झालेल्या या स्पर्धेत पुरुष गटात सर्वसाधारण विजेतेपदाचा मान Kolhapur आणि सातारा संघांना विभागून देण्यात आला, तर महिला विभागाचं सर्वसाधारण विजेतेपद Kolhapur पोलीस संघानं पटकावलंय. पुरुष विभागात दुसऱ्या क्रमांकावर सांगली पोलीस दल आणि तिसऱ्या क्रमांकावर सोलापूर शहर पोलीस दलानं बाजी मारली आहे. तर महिला विभागामध्ये दुसरा क्रमांक सातारा पोलिसांनी आणि तिसरा क्रमांक सांगली पोलीस संघानं मिळवला. पुरुष आणि महिला ॲथलेटिक्समध्ये Kolhapur जिल्ह्यानं निर्विवाद बाजी मारली. बेस्ट ॲथलेटिक्सचा बहुमान Kolhapur चे पोलीस अंमलदार अमृत तिवले आणि सोनाली देसाई यांनी पटकावला. 4x100 relay, taekwondo, wushu, weightlifting, judo, कुस्ती, boxing, kho kho, kabaddi, basketball, volleyball, handball, जलतरण, हॉकी, फुटबॉल, क्रॉस कंट्री अशा स्पर्धा 4 दिवसात पार पडल्या. Kolhapur चे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा झाला. पोलीस कर्मचाऱ्यांच्या शारीरिक, मानसिक क्षमतेला चालना द्यावी आणि त्यांच्यावरील ताणतणाव कमी व्हावेत यासाठी ही स्पर्धा यशस्वी झाल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नमूद केलं.